आजच्या या सभेला उपस्थित मंचावरील आपले नेते सन्माननीय मंगलप्रभात लोढाजी, राजपुरोहितजी, मधु चव्हाणजी, अतुल शहाजी, शलाकाताई, मंचावरील सगळेच मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी आणि माता, सभागृहाच्या आतमध्ये मुंगी शिरायला सुद्धा जागा नाही एवढी सुंदर मोठी सभा आहे. तुम्ही थोडं शांततेने ऐकलं तर ऐकू येईल, कारण माझा आवाज बसलाय. माझा आवाज बसला तरी मुंबईतलं आपल्या प्रचाराचं कॅम्पेन जबरदस्त उठलंय आणि त्यामुळे वातावरण जबरदस्त. दक्षिण मुंबईतल्या बूथवरच्या प्रमुख आणि प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा. शरद चिंतनकर यांनी जर दक्षिण मुंबईची सभा घ्यायची ठरवली असती तर केवळ मोठी कार्यकर्त्यांची सभा घ्यायला सुद्धा मैदान घ्यावं लागलं असतं, एवढी ताकद भारतीय जनता पक्ष. आणि म्हणून आपला निश्चय पक्का आहे. आपला निश्चय आहे, अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार. आणि दक्षिण मुंबईमध्ये महायुतीचे उमेदवार यामिनी जाधव यांना 100% आपण जिंकून द्यायचंय म्हणजे द्यायचं. काही निवडणुका जिंकण्यासाठी आपण लढतो, खरं आहे. आणि म्हणून अतुलभाई, यामिनी जाधव यांना जिंकण्यासाठी आपण लढतो आहोत हे खरं आहे, पण त्याहीपेक्षा खरं हे आहे की काही निवडणुका आपण कोणाला तरी हरवण्यासाठी लढत असतो. आणि या निवडणुकीत हरवायचं कोणाला? कोणाला हरवायचंय? कोणाला हरवायचंय? खूप मस्ती चढली आहे, खूप अहंकार झाला. बरं, ही मस्ती, हा माज आणि अहंकार स्वतःच्या जीवावर असेल तर ठीक आहे. आजकाल प्रत्येक भाषण मी उद्धवजींचं बघतो, विरोधक काय बोलतात ते बघितलं पाहिजे. आणि मधुजी प्रत्येक भाषणामध्ये उद्धवजींना कोणी विचारत नाही, कोणाच्या मनात प्रश्नही नाही, कोणी प्रश्न मुद्दामून टाकतही नाही, पण उद्धवजी सारखं एक गोष्ट नेहमी म्हणतात, मी मर्दांचा पक्ष आहे, मर्दांचा पक्ष आहे, मर्दांचा पक्ष आहे. आणि आमच्या मनात काही शंका नाही. आणि म्हणून स्वतःच्या मर्दुमकीवर अरविंद सावंत यांनी माज मस्ती अहंकार केला तरी कोणी समजू शकतो. 2014 आणि 2019 तुम्ही विसरला असाल तरी तुम्हाला आठवण करून देतो, माननीय मोदीजींचा फोटो आणि माझ्या कार्यकर्त्यांची मेहनत याच्यावरच तुम्ही तगला आणि जगला. ना तुमची ताकद होती, ना तुमची क्षमता होती, ना तुम्ही कुठल्या इमारतीतलं मत काढू शकत होता, ना तुमची रचना होती. त्याही वेळेला या ठिकाणी मला मुद्दा म्हणून उल्लेख करायचा आहे आणि कौतुक करायचं आहे, आपले नेते मंगल प्रभात लोढा यांचं 70,000च्या वर लीड त्यांच्या मतदारसंघात दिला आणि म्हणून अरविंद सावंत पडला. अरविंद सावंत, तुझी मस्ती आणि गुर्मी या निवडणुकीत होती आणि आम्हाला व्यक्तिगत काही बोललं असतं तर चिंता नाही, आमच्यावर टीका टिप्पणी केली असती चिंता नाही, तुमची हिंमत आणि तुमची हुशारकी इतकी चालली की तुम्ही माननीय मोदींवर टीका करायला लागला. अरे सूर्यावर थुंकायला जा, थुंकी तुमच्या तोंडावर उडेल, असे अरविंद सावंत तुमचं चारित्र्य आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला माझं आव्हान आहे, जशा पद्धतीने वारुळातून पटापटा पटापटा मुंग्या बाहेर पडतात आणि आजूबाजूचा पूर्ण भाग व्यापून टाकतात, आपल्या असलेल्या संस्कार रूपी वारुळातून तुम्ही सर्व कार्यकर्ते समर्थक आता पटापटा बाहेर पडा आणि पूर्ण दक्षिण मुंबईवर त्या ठिकाणी धनुष्यबाणाचा कब्जा विजयासाठी करून टाका. माननीय मोदीजींचं सरकार यांनी विकासाचं स्वप्न पुढे नेण्याचं काम केलं. मोदीजींनी विकासाला प्राधान्य दिलं आणि म्हणून जी आपली अर्थव्यवस्था जगामध्ये 11व्या स्थानावर होती ती कोविड, समजून घ्या मुद्दा आणि लोकांसमोर सुद्धा मांडा. कोविड आणि बरोबरीने युद्ध जगात होत असताना सुद्धा अमेरिकेसहित युरोपातल्या अर्थव्यवस्था कागदाच्या पत्त्यासारख्या पडत गेल्या, पण जगामध्ये एकमेव अर्थव्यवस्था वर चढत गेली ती मोदीजींच्या राज्यात भारताची अर्थव्यवस्था. आणि म्हणून जगात भारत ताठ मानेने उभा. जगामध्ये गरिबांमधला कळवळा केवळ बोलणारे लोक आपण बघितले, पण गरिबांसाठी झटणारा जगातील आणि या हिंदुस्थानमधील एकमेव नेता ज्याचं नाव नरेंद्र मोदी आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि केवळ भाषणासाठी नाही, मोदीजींनी 10 वर्षात काय केलं एक काम तरी मला दाखवा, असं सन्माननीय उद्धवजी ठाकरे गेल्या महिन्यात बोलले. आणि बोलले कुठे माहिती राजपुरोहितजी? ते बोलले हा प्रश्न सोलापूरवरून वंदे भारत ट्रेन मध्ये बसताना निघाले त्यावेळेला बोलले. मी तर म्हटलं अरे बुडाखाली काय ते तरी बघा. पण काही लोकांना कावीळ नाही, त्यांना सगळं पिवळं दिसतंय. पण तुम्ही आणि मी माननीय मोदीजींनी सांगितलेल्या कार्यपद्धतीवर सेवक म्हणून काम करणारे लोक आहोत. आणि मोदीजींनी सेवक म्हणून 80 कोटी भारतवासियांना मोफत राशन दिलं. मोदीजींनी सेवक म्हणून 16 करोड माझ्या माता भगिनींना त्यांच्या घरामध्येच शौचालय रूपी इज्जत घर दिलं. मोदीजींनी सेवक म्हणून करोनाच्या काळात संरक्षण देण्यासाठी 200 कोटी लोकांना मोफत लस दिली. मोदीजींनी सेवक म्हणून 40 कोटीच्या वर माता भगिनींना जनधन अकाउंट दिलं. मोदीजींनी सेवक म्हणून 10 कोटीच्या वर माता भगिनींच्या डोळ्यातले अश्रू दूर करण्यासाठी त्यांना उज्ज्वला गॅस दिला. मोदीजींनी सेवक म्हणून त्या ठिकाणी 50 कोटी लोकांना त्यांच्या आयुष्यातल्या आजारपणामध्ये मदत मिळावी म्हणून 5 लाख रुपयाचं आयुष्यमान भारत कार्ड दिलं. मोदीजींनी सेवक म्हणून 17 कोटी लोकांच्या घरातलं विजेचं बिल कमी व्हावं म्हणून एलईडीचा पंप दिला.
मोदीजींनी सेवक म्हणून 7 कोटी लोकांच्या घरापर्यंत घरातच नळाचं पाणी मिळावं म्हणून जल नल योजना दिली. मोदीजींनी सेवक म्हणून प्रधानमंत्री आवास योजनेत 7 करोडच्या वर लोकांना घराचं छप्पर दिलं. मोदीजींनी सेवक म्हणून विधवा परित्यक्ता माझ्या माता भगिनींना 16 कोटी लोकांना अकाउंटवर पैसे दिले. मोदीजींनी सेवक म्हणून शेतकऱ्याला त्याच्या अकाउंटवर दर 3 महिन्यात 2021 कोटी लोकांना दिले. आम्हाला प्रश्न विचारता, तुम्ही काय केलं? अरे ह्यातलं तुम्ही 3, 4, 5 पक्ष एकत्र आलात, 30 पक्ष जरी एकत्र आलात तर याच्या 2% सुद्धा काम तुम्ही करू शकणार नाही. मुंबईची सेवा सुद्धा मोदीजींनी केली आणि सगळ्यात जास्त मंगलजी दक्षिण मुंबईची सेवा केली. मला सांगा, आता दक्षिण मुंबईवरून नरिमन पॉईंट वरून तुम्ही निघालात तर कोस्टल रोडने एअरपोर्टला लवकर पोहोचता की नाही? वेळ वाचतो की नाही? पेट्रोल वाचतं की नाही? मोदीजींनी कोस्टल रोडचा परवानगी दिल्या, देवेंद्रजींनी सगळं काम पूर्ण केलं. मला सांगा, आता तुम्ही दक्षिण मुंबईवरून निघालात, पनवेलला अटल सेतूने जाताना तुमचा 1 तास वाचतो की नाही? पेट्रोल वाचतं की नाही? डिझेल वाचतं की नाही? पैसे वाचतात की नाही? अटल सेतू मोदीजींनी दक्षिण मुंबईला मुंबईला केला. अटलजीचं सरकार येण्यापूर्वी आमचं गिरगाव असो की मरीन ड्राईव्ह असो, आमचं कुलाबा असो की माझगाव असो, त्या समुद्र किनाऱ्याजवळच्या सगळ्या माझ्या झोपडपट्ट्या किंवा जुन्या इमारतीतील राहणाऱ्या माणसाला त्याचं घर पुनर्विकसित करता येत नव्हतं, त्याचं रिडेव्हलपमेंट होत नव्हतं. कारण होतं CRZ. समुद्रापासून 500 मीटर पर्यंत काळा कायदा काँग्रेसने केला. ज्या काँग्रेसच्या गोदीमध्ये अरविंद सावंत बसलाय त्या काँग्रेसने काळा कायदा केला. 500 मीटर पर्यंतच्या सगळ्या जागेतल्या झोपड्या, चाळी, इमारती पुनर्विकासाला टाळं लावलं होतं. मोदीजींनी सांगितलं, दक्षिण मुंबईमधला चाळकरी आणि झोपडपट्टीमधला राहणारा समुद्र जवळचा माणूस त्याच्या स्वतःच्या घराचं स्वप्न अबाधित ठेवायचं असेल तर CRZचा कायदा बदलला, 500 मीटरची मर्यादा काढली, तुमच्या माझ्या घराचं स्वप्न पूर्ण करण्याचा कायदा मोदीजींनी केला.
आप राजपुरोहित जी उस लढाई को लढे हो, भाडेकरूंची लढाई. त्या भाडेकरूंचा कायदा, त्या भाडेकरूंच्या अधिकारावर गदा आणणारा कायदा, नवीन कायद्याचं प्रस्ताव आणि प्रारूप या मुंबईतल्या चाळीतील भाडेकरूंचा अधिकार कमी करणारा आणि मालकांना मदत करणारा काळा कायदा जर कोणी आणला असेल तर त्याचं प्रारूप काँग्रेसने आणलंय. काँग्रेस 10 वर्ष अरविंद सावंत काय भजा खात होते? 10 वर्ष तुम्ही खासदार होतात, पण मुंबईतल्या चाळकरूंना भाडेकरूंच्या हक्काचा कायदा जो त्यांचा अधिकार काढणारा होता तो बदलायची गरज होती. अरविंद सावंत यांनी साधं तोंडातून ब्र काढलं. काँग्रेसची कायद्याच्या विरोधात एक शब्द काढला नाही, कारण अरविंद सावंत आणि त्याचे राजकीय बाप मालकांबरोबर हात मिळवणी करणारे आहेत. मालकांशी हात मिळवणी करून भाडेकरूंच्या अधिकारावर गदा त्यांनी आणली. मी धन्यवाद देईन देवेंद्रजींचं, त्यांनी राष्ट्रपतींची भेट घेतली आणि तो कायदा अजून मंजूर होऊ दिलेला नाही. तुम्हाला हे सगळं चाळीत चाळीत जाऊन सांगायचं आहे. या गोष्टी ज्या मी मांडतोय या जनतेपर्यंत तुम्हाला पोचवायच्या आहेत. आणि म्हणून या दक्षिण मुंबईतल्या प्रत्येक मतदाराला तुम्हाला सांगायचं आहे, तुमचं मन विकसित भारतासाठी, तुमचं मन त्या ठिकाणी विकसित मुंबईसाठी, तुमचं मत विकसित महाराष्ट्रासाठी आणि तुमचं मत दक्षिण मुंबईमध्ये धनुष्यबाणावर करायचं आहे, धनुष्यबाणावर. काल मी एक सोशल मीडियावरची मधुची पोस्ट बघितली आणि मला आश्चर्य वाटलं. मी त्या व्यक्तीचं नाव सांगत नाही, कंप्लेंट मी केली आहे. इतकी घाबरली आहे, यांच्या पायाखालची वाळू इतकी सरकली आहे. सोशल मीडियावर, एक्सवर म्हणजे ट्विटरवर एक पोस्ट केली यांच्या समर्थकाने आणि काय लिहिलं माहितीये? त्यांनी त्या पोस्टवर लिहिलं, ज्या मशीनवर तुम्हाला कमळ दिसणार नाही तिकडे तुम्हाला मशालवर बटन दाबायचं. तुम्हाला लक्षात येतं त्यांचा अपप्रचार का? यशवंत जाधव आले, जरा त्यांचं स्वागत करू आपण.
आणि म्हणून यांचा खोटारडेपणा एवढा आहे यशवंतजी की यांनी प्रचार सुरू केला आहे. मशालला कोणी मत द्यायला तयार नाही, उबाठाला कोणी जवळ द्यायला तयार नाही, कमळावर लोक मत द्यायला दक्षिण मुंबईमध्ये. म्हणून हे पसरवताय, खोटं पसरवताय. ज्या मशीनवर कमळ दिसणार नाही तिकडे तुम्ही मशालवर बटन दाबा. पण त्या मूर्खांना माहित नाही, स्वर्गीय प्रमोद महाजन आणि अटल बिहारी वाजपेयीजी, माननीय मोदीजी आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी युती पक्की केली आहे त्यात सगळ्यांचा निर्णय पक्का आहे. जिथे कमळ नाही तिकडे धनुष्यबाण हे आपलंच निशाण आहे. धनुष्यबाणावरच आपल्याला निशाणी त्या ठिकाणी मारायची आहे. एक महत्वाचा शेवटचा मुद्दा मी मांडतो. माननीय मोदीजींनी गेल्या आठवड्यामध्ये आपल्याला सगळ्यांना एक आवाहन केलं आणि ते आवाहन करताना त्यांनी आपल्याला सजग राहायला सांगितलं. काय म्हणाले मोदीजी? मोदीजी म्हणाले, तुम्ही डोळ्यात तेल घालून लक्ष द्या, एक नवीन पद्धतीचा जिहाद सुरू झालाय. पूर्वी आपण लँड जिहाद बघितला, लव जिहाद बघितला, लँड जिहाद, लव जिहाद, भाषा जिहाद, पण आता वोट जिहाद चालू आहे, वोट जिहाद. आणि म्हणून भाजपच्या कार्यकर्त्याला मी नम्र निवेदन करतोय, हा वोट जिहाद मुंबईत मोठ्या प्रमाणात सुरू झाला आहे आणि या वोट जिहादचा प्रमुख म्होरक्या, या वोट जिहादचा आका कोण असेल तर ते उद्धवजी ठाकरे आहेत, उद्धवजी ठाकरे. वोट जिहाद म्हणजे काय चालू आहे? गेल्या महिन्यामध्ये उद्धवजींनी माहीमच्या काही लोकांना शिवसेना भवनात बोलवलं, एका विशिष्ट धर्माच्या लोकांना बोलवून हिरवी चादर घालून त्यांना बसवलं आणि उद्धवजी म्हणाले, जो हो गया, झालं गेलं विसरून जा. विसरून जा म्हणजे काय विसरून जा? त्या माहीममध्ये निवासी असलेल्या याकूब मेमनने त्याच्या स्कूटरमध्ये भरलेला RDX, त्याच्या गाडीमध्ये भरलेला RDX मुंबईतल्या 12 ठिकाणी राजपुरोहित सुनो, त्या ठिकाणी प्लॅन केला आणि 12 ठिकाणी बॉम्बस्फोट करून मुंबईकरांचा बळी घेतला. त्या याकूब मेमनचं राष्ट्रविरोधी आतंकवादी कृत्य उद्धवजी मतांसाठी हिंदूंना आणि मराठी माणसाला विसरायला लावताय, विसरा म्हणून सांगताय. हा वोट जिहाद आहे. या ठिकाणी उज्ज्वल निकम उमेदवार आहेत. त्या उज्ज्वल निकम यांनी लढाई लढली कोर्टामध्ये. त्या अजमल कसाबच्या विरोधात जो कुलाबाला उतरला, लिओपोल्डला गेला, सीएसटी स्टेशन मध्ये गेला, त्या ठिकाणी कामाच्या गल्लीमध्ये गेला, बऱ्याच निष्पाप माणसांचे बळी घेतले, आमच्या वीर पोलीस जवानांचे बळी घेतले. मला आजही आठवण येते, तुम्ही सलाम कराल त्या तुकाराम ओंबळेला, ज्याने त्याची बंदूक पकडली, कोर्टामध्ये गोळ्या घेतल्या, पण कसाबला सोडलं नाही. या हुतात्म्यांच्या हुतात्म्यावर पाणी भरण्याचं काम उद्धवजींचे पार्टनर असलेले काँग्रेस करतात. आणि काय सांगतायत वडेट्टीवार? कसाबने गोळीबार केलाच नाही, कसाबने मुंबईवर हल्ला केलाच नाही, कसाबने 166 निष्पाप मुंबईकरांचे, मराठी माणसाचे प्राण घेतलेच नाही. कसाबच्या गोळ्याने आमचे वीर शहीद पोलीस अधिकारी मारले गेलेच नाही. एका विशिष्ट वर्गाच्या मतासाठी उद्धवजी कुर्मी साथ करतायत, कुर्मी साथ. हा वोट जिहाद. तुम्ही सजग राहिलं पाहिजे. हा वोट जिहाद मुंबईत पसरवण्याचं काम उद्धव ठाकरेजी करतायत आणि म्हणून या वोट जिहादचा आका उद्धवजी आहेत. परवा अमोल कीर्तीकर यांचा प्रचार सुरू होता. उबाठाचे उमेदवार अमोल कीर्तीकर उज्ज्वल नाईक यांच्या विरोधात मतं मागताना कसाबचं समर्थन आणि मधुजी अमोल कीर्तीकरला मतं मिळवण्यासाठी उबाठा सेनेने मदत घेतली कोणाची? तर इक्बाल मुसा. जो इक्बाल मुसा ज्याने बॉम्ब ब्लास्ट मधला आरोपी म्हणून दोष सिद्धता होऊन ज्याला शिक्षा झाली, ज्याने मुंबईत ब्लास्ट केले, ज्याने सेना भवनाजवळ सुद्धा ब्लास्ट करण्याच्या प्रयत्नातला भाग केला, त्या इक्बाल मुसाच्या मदतीवर तुम्ही उद्धवजी मतं मागताय. मला तर आश्चर्य वाटलं. छोटे मिया तो छोटे मिया, बडे मिया.
तर संजय राऊत, मी तर त्यांना नावच ठेवलंय, पत्रकार, पत्रकार, पत्रकार. मी नाही बोललो, तुम्ही बोलला. त्यांनी तर कहर केला. दुसऱ्या दिवशी सामनामध्ये उबाठा सेनेची भूमिका मांडली आणि त्या भूमिकेत काय लिहिलं? मला वाटलं ते म्हणतील, सडेतोड हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेजींचा विचार घेऊन चालणारा मी आहे, मी उत्तराधिकारी आहे उद्धवजी आणि म्हणून आम्ही कशाचं समर्थन करणार नाही, असं ते लिहितील मला वाटलं. सामनामध्ये त्यांनी गोल गोल फिरून काय लिहिलं? राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्याच्याकडनं शिकलेली लोक, यातून निघालेले कर्नल पुरोहित, प्रज्ञा सिंग, या सगळ्यांच्या सुद्धा पद्धतीचा, कार्यपद्धतीचा भाग म्हणे यांनी जावई शोध लावला आतंकवाद्याच्या दिशेने होता. जे शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदे त्यावेळेला बोलले, त्या उद्धवजीचा पक्ष आणि सामना बोलतोय. उद्धवजी म्हणतायत मतांसाठी हिंदू सुद्धा आतंकवादी आहेत, हे म्हणण्याचं पाप उद्धवजी करतायत. स्वतःच्या वर्तमानपत्रात करतायत. हिंदू आतंकवादाची मांडणी सामना करतोय. आणि म्हणून वोट जिहाद का आका कोई है तो उद्धव ठाकरे. आणि म्हणून या सगळ्यांच्या विरोधात आपल्याला युद्ध लढायचं आहे. आणि म्हणून जे सत्य समोर आलंय ते मी मांडतोय, तुम्ही त्यावर डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा आणि लोकांसमोर मांडा. आजपर्यंत काँग्रेस जेव्हा जेव्हा जिंकून आली, वोट जिहाद केला. मराठी माणसावर, हिंदूंवर अन्याय करण्याची भूमिका स्पष्ट दिसते. आज उद्धवजी त्यांच्याबरोबर आहेत आणि म्हणून 1950 ते 2015 पर्यंत, 14ला मोदीजींचं सरकार आलंय, या 50 ते 15 पर्यंत आपल्या समोर जो मोठं संकट उभं राहिलंय, मी फक्त माहिती तुमच्या समोर पोहोचवतोय. ते संकट काय सांगतो, आज वर्तमानपत्रात आलंय.
गेल्या 50 पासून पुढे 14-15 पर्यंत एका विशिष्ट वर्गाची म्हणजे वर्तमानपत्र म्हणतं मुस्लिम लोकसंख्या 9.4 वरून 14.09 झाली. 5% या देशामध्ये मुसलमानांची लोकसंख्या बहुतांश काँग्रेसच्या सरकारच्या काळात वाढली आहे. आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधात नाही, भाषेच्या विरोधात नाही, पण गेल्या 50 ते 2014 पर्यंत बहुतांश काँग्रेसची राज्य असलेल्या काळात, राजवटीच्या काळात हिंदूंची लोकसंख्या ज्यावेळेला मुसलमानांची 5% वाढते तेव्हा हिंदूंची लोकसंख्या 7.82 म्हणजे 8% कमी होते. आणि म्हणून या वोट जिहादच्या विरोधात लढताना आपल्याला आपलं राष्ट्र टिकवायचं आहे, आपल्याला आपला हिंदुस्थान 100% या जगासमोर ताटमानेने एक राष्ट्र शक्ती म्हणून उभा ठेवायचा आहे. आणि म्हणून प्रत्येक राष्ट्रभक्ताचं मत हिरवी चादर पसरून चालणाऱ्या उद्धवजींच्या विरोधात पडलं पाहिजे. बरं, एवढं करून हे शांत बसणारी लोक नाही. हिंदू एकत्र आला तर यांना त्रास होतो म्हणून हिंदूंमध्ये विभाजन करण्याची भूमिका या विरोधी पक्षातल्या लोकांची आहे. गेले 2-3 दिवस जो मुद्दाच नाही तो मुद्दा रंगवला जातोय. म्हणे मराठी आणि गुजरातीमध्ये वाद आहे. अरे मराठी आणि गुजराती हे दुधात साखर या पद्धतीने एकत्रपणे मुंबईचा विकास करताय. आणि म्हणून मी सांगतोय, भाजपची भूमिका स्पष्ट आहे. मराठी आणि मराठी माणसाचा, मराठी भाषा आणि मराठी माणसाचा अपमान भाजप होऊ देणार नाही. पण उगाचच गुजराती माणसावर अन्याय चालू पण देणार नाही. आणि हिंदू विभाजित झाली पाहिजे ही त्यांची भूमिका आहे. आणि म्हणून लोकांनी मत आणि मन बनवलंय. आपल्याला देश विकसित भारत करायचा आहे, आपल्याला देशाच्या सीमा सुरक्षित ठेवायच्या आहे, आपल्याला वोट जिहादच्या विरोधात त्या ठिकाणी युद्ध पुकारायचं आहे, आपल्याला दक्षिण मुंबईमध्ये त्या ठिकाणी विकासाची गंगा सामान्य माणसापर्यंत पोहोचवायची आहे, आपल्याला गरीब माणसाची सेवा करायची आहे. आणि म्हणून या सगळ्याचं उत्तर एकच, यामिनी जाधव यांना 100% मतदान धनुष्यबाणाकडून जिंकून द्यायचं आहे. या युद्धामध्ये फ्रंटवर समोर जाऊन कुठलंही त्या ठिकाणी आपल्याला मान, सन्मान, स्वागत, निरोप कुठलाही त्या ठिकाणी अहंकार तमा न बाळगता त्या ठिकाणी लढेल. आणि यशवंत जाधवजी, मी तुम्हाला ग्वाही देतो, शिवसेना एकनाथ शिंदेजींचा कार्यकर्ता जेवढी मेहनत करेल तो करतोच आहे, पण त्याच्या दुप्पट मेहनत माझा समोर बसलेला कार्यकर्ता करेल. आणि मी तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी निमंत्रण देतोय. यशवंतजी, थोडी आपली परवानगी घेऊन निमंत्रणामधलं स्थान थोडं 2 तासासाठी बदलवतोय. 4 तारखेला, 4 जूनला 4 वाजता भाजपच्या गिरगावच्या कार्यालयासमोर. किती वाजता? किती तारखेला? 4 जूनला 4 वाजता ज्या वेळेला निकाल येईल, भाजप गावदेवी गिरगाव कार्यालयासमोर 2 लाखाच्या वर मताधिक्याने यामिनी जाधव जिंकल्या. आणि त्यापेक्षा तो मस्तीखोर, माजवान, अहंकारी अरविंद सावंत पडला म्हणून आनंदोत्सव तुम्ही सगळे या. एवढंच त्या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.